पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आर व्ही जिमचे अ, स्वतः संचालक ऋषी वागरे आणि त्यांचा परिवार. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्यायचं की त्यांनी कशाप्रकारे हा प्रवास त्यांनी सुरुवात केला आणि कशाप्रकारे त्यांनी हे त्यांचं फिटनेस सेंटर चालू केलं आणि कशाप्रकारे त्यांनी ह्या स्टेजवर पोहोचून आज स्वतःचा आपला उद्योग चालू केला. आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊया.
आहे सगळं काय आहे ते पप्पांवरच आहे, कारण त्यांनीच प्रोत्साहन दिला आणि सगळे तुम्ही सगळे आहेत जे पप्पांचे मित्र आहेत त्यांनी सर्वांनी अशी मदत मदतीला किंवा काही बोलून की भाई स्वतःचा व्यवसाय तुम्ही पुढाकार घ्या करा आणि त्यामुळे आम्ही सगळं आत्तापर्यंत केलं आहे आणि सगळे तुम्ही आला आहात आणि आम्हाला जे सपोर्ट करता हेच सपोर्ट आत्तापर्यंत आणि पुढेही करावं हीच विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही ग- तरुणांना अ, तुम्ही तरुणांना कशा प्रकारे संदेश देणार आहात की बाबा अ, आताच्या अ, आता ही काळाची गरज आहे की व्यायाम हा केलाच पाहिजे, त्या प्रकारे तुम्ही तरुणांना कसं प्रोत्साहित कराल?
आजकाल जे तरुण आहेत आपण बघितलं की करोनाच्या वेळी सगळ्यात जास्त डॉक्टरांनाही सांगितलेलं की फिटनेसला तुम्ही सहभाग घ्या, कारण जेवढी बॉडी तुमच्या तुमच्या बॉडी फिटनेस असेल तेवढे तुम्हाला आजार कमी होतील. त्या आजार घेऊनच आपल्याला पुढे हे करायचं आणि का पुढे आपल्याला काही काही आजार होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपल्याला एक आहे की व्यायाम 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 म्हणून आपण हे करायचं आहे. म्हणून आम्ही जिम ओपन केले की त्याने जे आहे तरुण मंडळी या पुढचे कोणी असू दे की म्हातारे असो काय असू दे ती स्वस्थ राहावे आणि पुढेही त्यांचं जीवन चांगलं जावं ह्या यासाठीच आम्ही हे ओपन हे आर व्ही फिटनेस हे ओपन केली आहे. तरी आपण सर्व तरुण मंडळींनी यावं आणि आम्हाला सहभाग करावा हीच आपली विनंती आहे.
आहेत अ, वैभव जे आर व्ही जिमचे तेही संचालक आहेत. अ, आपण कशा प्रकारे बघता की आणि कशा प्रकारे तरुणांना तुम्ही ह्या प्रकारे माध्यमातून संदेश देणार आहात?
अ, सर्वप्रथम तर जमलेल्या सर्व वरिष्ठ मंडळी तसेच माझे मित्रमंडळी व रेल्वे प्रवासी मित्रमंडळी यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या उद्घाटन दिवशी सोहळ्याला येऊन आमची खूप खूप शोभा वाढवली. तसेच मी तरुण मंडळीला हे आवाहन करतो की सर्वांनी या जिममध्ये सहभाग घ्यावा, कारण की आज फिटनेस ही काळाची गरज आहे आणि आपल्याकडे फिटनेससाठी वेगवेगळे माध्यमे उपलब्ध आहेत, जसे cardio training, CrossFit training, weight training अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण वेगवेगळे ट्रेनिंग देऊन त्यांना त्यांची एक इम्युनिटी पॉवर आपण इन्क्रीज करून त्यांना रोगांपासून वेगळे करू शकतो. जसं आपल्या कार्डिओ मशीनमध्ये बघायला गेलात तुम्ही तर आपले इलेक्ट्रिकल, ट्रेडमिल, सायकल, तसेच आपल्याकडे अनेक प्रकारचे डंबल, चाळीस के जीमध्ये डंबल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते कसे वापरायचे, याचे फॉर्म अँड टेक्निक कसे असणार, त्यात ब्रिदिंग कसे असणार, या सर्व टेक्निक्स आपण इकडे पूर्णपणे शिकवणार. क्रॉसफिट ट्रेनिंगमध्ये आपण त्यांना सांगणार की तुमची कार्डिओव्हास्क्युलर एन्ड्युरन्स, मस्क्युलर एन्ड्युरन्स, तुमची बॉडी कॉर्डिनेशन, तुमची बॉडी कंपोजिशन या कसे माध्यम माध्यमात ठेवून तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे कसा व्यायाम करू शकता हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आणि इथे जे फॅसिलिटीज आहेत त्या तुम्हाला खूपच चांगल्या भेटेल. ए सी जिम ही अवेलेबल आहे. चांगल्या एका वातावरणामध्ये तुम्ही एक हेल्दी वातावरणामध्ये तुम्ही व्यायाम करू शकता. तसेच इथे सर्टिफाईड ट्रेनर आहेत, कोणी लोक तुम्हाला प प्रॉपर फॉर्म अँड टेक्निक्स या सर्व सर्व शिकवले जातील. असे अनेक वेगवेगळ्या मशीनी आपल्याकडे अवेलेबल आहे. Cross trainer, leg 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 extension, leg press, स्ट्रेटेड काफ्स, वगैरे रोईंग मशीन्स, या वेगवेगळ्या मशीन आपल्या वेगवेगळ्या म वेगवेगळ्या मसलसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणतीही कमतरता इथे भासणार नाही व चांगल्यात चांगला व्यायाम तुम्हाला उपलब्ध होईल इथे.
आपल्यासोबत आहेत अक्षय, जे ऋषी आणि वैभव यांचे विद्यार्थी राहिले आहेत आणि अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशाप्रकारे त्यांच्याकडून ते ट्रेनिंग घेत आहेत आणि याच्यापुढे ते कसे त्यांच्या अ, संपर्कात राहून त्यांच्या जिमचं आणि कशा पद्धतीने ते शिकवतात वगैरे, हे सर्व आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अक्षय, क ऋषी अ, आणि वैभव यांचे तुम्ही पहिल्यापासून विद्यार्थी राहिलात, ते कशा प्रकारे ट्रेनिंग करतात वगैरे?
आत्ता मागे पण मी त्यांच्यासोबतच होतो. आता ते दोघं वेल ट्रेनर आहेत. त्यांच्या मी माझा माझं जेव्हा वेट जास्त होतं तेव्हा मी त्यांच्याकडे आलो. दहा के जी वेट माझं कमी झालं आहे. तेव्हा माझं एटी वेट होतं, आता मी सत्तर के जीवर आलो आहे. आणि त्यांचं जे प्रशिक्षण आहे ते पहिल्यापासून खूप चांगलं, दोघांचा स्वभाव पण खूप चांगला आहे. त्यांनी पहिल्यापासून मला चांगलं गाईड केलं आहे. फॅट लॉससाठी डाएट काय घ्यायचा, न्यूट्रिशन काय घ्यायचं, काय खायचं, प्रॉपर त्यांनी मला गाईड केलं. आणि दोन टाईम जो वर्कआउट आहे जे आहे फॉलो करायला सांगितलं, सर्व डायटिशियन त्यांनी पूर्ण मला सांगितलं. त्यामुळे आज वेट लॉस पण बऱ्यापैकी झालेला आहे.
धन्यवाद अक्षय. शुभप्रसंगी आपल्याला विधी ज्वेलर्सचे मालक श्री परशुराम पारावे यांची उपस्थिती लाभली आहे, तर त्यांनी कशा प्रकारे तुम्ही यांना शुभेच्छा देणार आहात की यां पुढील वाटचालीसाठी?
सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन करतो, कारण का V R fitness यांना मनपूर्वक आम्ही शुभेच्छा देतो. आणि मराठी माणूस मराठी माणूस क्षेत्रामध्ये नवीन क्षेत्रामध्ये येतो आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो पुढील वाटचासाठी वाटचासाठी बस, ठीक आहे.
धन्यवाद पारावे साहेब, धन्यवाद.